नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, राज्यातील sanjay gandhi niradhar अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी त्याचबरोबर दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, बच्चू कडू यांच्या माध्यमातून रायगडच्या पायथ्याशी जे आंदोलन केलं होतं त्या आंदोलनामध्ये त्यांच्या संदर्भात विविध मागण्या बच्चू कडू यांनी सरकारसमोर ठेवल्या होत्या आणि त्या आंदोलनाची दखल राज्य सरकारने घेतली आणि त्या आंदोलनाच्या संदर्भात, त्या मागण्यांच्या संदर्भात आज अतिथीगृहावरती म्हणजे सह्याद्री अतिथीगृह जे आहे त्या ठिकाणी मुख्यमंत्री devendrafadnavis, Ajitdada Pawar साहेब आणि सर्व विभागाचे सचिव यांच्या सर्वांच्या समवेत एक बैठक पार पाडली होती आणि ती बैठकीमध्ये नेमकं कोणते निर्णय झाले, कोणत्या मागण्या मान्य झाल्या या संदर्भात ही व्हिडिओ असणार आहे. तर अतिशय महत्त्वाची व्हिडिओ आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायची, कारण मित्रांनो ही व्हिडिओ त्या बांधवांसाठी आहे, त्यांच्या हक्कासाठी कोणीतरी लढत आहे आणि त्या व्यक्तीसाठी आहे जी व्यक्ती या सर्वांसाठी आपलं संपूर्ण आयुष्य या ठिकाणी वेचत आहेत, ते म्हणजे आपल्या राज्याचे लाडके नेते बच्चू कडू साहेब. तर ज्यावेळेस ही बैठक पार पाडली त्या बैठकीमध्ये बच्चू कडू यांनी अनेक मागण्या सरकारसमोर ठेवल्या होत्या. त्यापैकी काही मागण्या मान्य केल्या, परंतु महत्त्वाच्या ज्या दोन मागण्या होत्या त्या दोन मागण्यांवरती राज्य सरकारची उदासीनता, निराशा त्या ठिकाणी स्पष्टपणे जाणवत होती. त्यामध्ये सर्वात महत्त्वाचा मुद्दा किंवा महत्त्वाची मागणी म्हणजे दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना महिन्याला सहा हजार रुपये मिळावं ही सर्वात महत्त्वाची मागणी होती. आणि त्यानंतरची महत्त्वाची मागणी म्हणजे शेतकऱ्यांची कर्जमाफी. ज्यावेळेस ही मीटिंग किंवा ही बैठक पार पाडली, ती बैठक पार पाडल्यानंतर बच्चू कडू साहेब ज्यावेळेस बाहेर आले त्यावेळेस अनेक समाजातील नागरिकांनी त्यांना विचारले, दिव्यांग बांधवांनी विचारले, सोशल मीडियाचे जे पत्रकार आहेत त्यांनी सुद्धा विचारलं की साहेब कोणत्या मागण्या मान्य झाल्या आणि सरकारची भूमिका काय आहे. तर त्यावेळेस बच्चू कडू यांनी त्या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं की सरकारला पुन्हा एकदा माझ्या आंदोलनाला सामोरे जावं लागणार. म्हणजेच काय, तर या स्पष्ट वाक्यावरून या ठिकाणी आपल्याला स्पष्ट होणे जाणवते की या ठिकाणी सरकारने आपल्या मागण्या मान्य केलेल्या नाही. बाकीच्या ज्या किरकोळ किरकोळ मागण्या होत्या त्या सरकारने मान्य केल्या, परंतु या दोन्ही मागण्या मात्र राज्य सरकारने मान्य केलेल्या नाही. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची मागणी म्हणजे सहा हजार रुपये वाढी संदर्भात. तर बच्चू कडू यांनी या ठिकाणी सांगितलं की सरकार असं म्हणतंय की पाच ते सहा महिन्यानंतर आपण त्या वाढी संदर्भात विचार करू, सध्या स्थितीला तरी वाढी संदर्भात कोणताही निर्णय घेता येणार नाही. त्यामुळे या ठिकाणी स्पष्टपणे होते की सरकार दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी कोणत्याही प्रकारचं अनुदान वाढी संदर्भात सकारात्मक नाहीये, दिव्यांग लोकांसाठी सरकार पॉझिटिव्ह नाहीये. आणि कर्जमाफीचा जेव्हा विचार केला त्यावेळेस कर्जमाफी सध्या स्थितीला आर्थिक परिस्थिती पाहता शक्य नाही असं अजितदादा पवार यांनी स्पष्टपणे सांगितलं. यामुळे राज्य सरकारच्या माध्यमातून दिव्यांग अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी जे काही करायचं होतं ते खऱ्या अर्थाने केलं जाणार नाही असं बच्चू कडू यांनी ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं. आणि बच्चू कडू या ठिकाणी असंही म्हणाले की आता आपल्याला या सहा हजार रुपयासाठी आणि कर्जमाफीसाठी पुन्हा एकत्र येणं गरजेचं आहे.
गावोगावी बच्चू कडू यांचे विचार पोहोचण्याची गरज आहे, सर्व समाजाला एकत्र आणण्याची गरज आहे, कारण शेतकऱ्यांची कर्जमाफी होणं हे अतिशय महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर दिव्यांगांचं सुद्धा सहा हजार रुपये वाढ होणं खूप गरजेचं आहे. कारण मित्रांनो, तुम्हाला सर्वांना माहीत आहे की दिव्यांगांना आता फक्त पंधराशे रुपये येतात. पंधराशे रुपये नेमकं होत आहे तरी काय, पंधराशेमध्ये काहीच होत नाहीये. महागाई ज्या पद्धतीने वाढलेली आहे त्या महागाईच्या दृष्टीने दिव्यांगांना मागे पुढे कोणी आधार नसतो. जे काही पैश-, पैसे मिळतात त्या पैशाच्या माध्यमातून divyang आपला उदरनिर्वाह किंवा आपल्या ज्या सुखसोयी आहेत त्या भागवत असतात. अशा परिस्थितीमध्ये पंधराशे रुपयेमध्ये ह्या सगळ्याच गोष्टी मिळत नाही. त्यामुळे राज्य सरकारने यांच्यावरती विचार करावा, या मागण्या मान्य कराव्या, यासाठी बच्चू कडू यांनी एक आंदोलन उभं केलंय आणि या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला या ठिकाणी घेरण्याचा प्रयत्न बच्चू कडू करत आहेत. परंतु यासाठी सर्वांची साथ मिळणं खूप गरजेचं आहे. आंदोलनाला सर्वांनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे, तरच ह्या तुमच्या मागण्या मान्य होतील, अन्यथा मागण्या मान्य होणार नाही. एक लक्षात ठेवा, ज्यावेळेस एखादं आंदोलन उभं राहतं आणि त्या आंदोलनाची व्यापकता जर कमी असेल तर तुमच्या मागण्या मान्य होणार नाही. महत्त्वाचा गोष्ट लक्षात ठेवा, जर तुम्हाला तुमच्या मागण्या मान्य करायच्या असतील तर तुम्हाला बच्चू कडू यांना साथ देणं खूप गरजेचं आहे, नाही तर तुमच्या मागण्या कधीच पूर्ण होणार नाही. आता नाही जर तुम्ही एकत्र आलात तर पुन्हा तुमच्या कधीच मागण्या मान्य होणार नाही, तुमच्यासाठी कोणी उभा राहणार नाही. कारण मित्रांनो, एखादा नेता ज्यावेळेस तुमच्यासाठी झटतोय किंवा तुमच्यासाठी पुढे येतोय, उभा राहतोय, त्यावेळेस तुमच्या सर्वांची साथ त्याला मिळणं खूप गरजेचं आहे आणि ही जर साथ मिळाली नाही तर तो एकटा नेता सुद्धा काहीच करू शकत नाही. या सरकारच्या भूमिकेवरती बच्चू कडू यांनी स्पष्टपणे सांगितलं की सरकारला आता पुन्हा एकदा आंदोलनाला सामोरं जावं लागणार आहे, परंतु हे जे आंदोलन आहे हे आंदोलन खूप व्यापक असणार आहे, मोठं असणार आहे आणि या संदर्भात लवकरच तारीख आणि वेळ आणि ठिकाण बच्चू कडू यांच्या माध्यमातून सर्व जनतेला कळवण्यात येतील आणि तुम्ही पुन्हा एकदा ताकदीने माझ्यासोबत राहा असं बच्चू कडू यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व जनतेला एकच सांगण्याचा उद्देश आहे की बच्चू कडू यांनी जे अन्नत्याग आंदोलन केलं होतं आणि ज्या मागण्या सरकारसमोर ठेवल्या होत्या त्या मागण्या सरकारने अमान्य केल्या आहेत. काही ठराविक क्षुल्लक मागण्या आहेत, त्या मागण्या कोणत्या त्या आपण एका वेगळ्या व्हिडिओमध्ये घेऊया, परंतु महत्त्वाच्या ज्या दोन मागण्या होत्या त्या दोन्ही मागण्या या ठिकाणी राज्य सरकारने पूर्णपणे या ठिकाणी अमान्य केलेल्या आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा आंदोलनाची गरज या ठिकाणी भासली आहे. परंतु मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व divyang बांधवांना एक विनंती असणार आहे की सर्वांनी एकत्र येणं खूप गरजेचं आहे, बच्चू कडू यांना साथ देणं गरजेचं आहे, आता नाही तर कधी नाही. अशा पद्धतीने महत्त्वाची माहिती, महत्त्वाची व्हिडिओ या ठिकाणी देण्याचा, समजावून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. सदर व्हिडिओ, सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.